मतदारसंघाचा सन्मान आणि स्वाभिमानासाठी एकजुटीनं मतदान करा, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर. 10 वर्ष अथक मेहनत घेऊन मतदारसंघात विकासाची गंगा वाहती केली आहे. मतदारसंघातील प्रत्येक नागरिक सन्मान व स्वाभिमानानं जगावा असं काम केलंय. परंतु या स्वाभिमानाला ठेच पोहोचवणारी विचारधारा मतदारसंघात कार्यरत असून आपला स्वाभिमान कायम ठेवण्यासाठी एकजुटीनं महायुतीला मतदान करा, असं आवाहन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केलंय. आमदार निलंगेकर यांनी शुक्रवारी जन आशीर्वाद यात्रेदरम्यान देवणी तालुक्यातील ममदापूर, चवणहिप्परगा, धोतरवाडी, आरसनाळ, कुमदाळ, होनाळी, सावरगाव, वागदरी, विजयनगर, गौडगाव, इंद्राळ, अंबेगाव, एनगेवाडी, टाकळी, बोंबळी खुर्द, जवळगा, हिसामनगर व हेळंब इथं बैठका घेतल्या. चवण हिप्परगा व जवळगा इथं त्यांच्या सभा झाल्या. ठिकठिकाणी उपस्थितांशी संवाद साधताना आमदार निलंगेकर म्हणाले की विकास प्रक्रियेमुळे मतदारसंघातील एकही नागरिक लाभापासून वंचित राहिला नाही. विविध लोककल्याणकारी योजना प्रत्येकाला मिळत असून त्यामुळे सकारात्मक बदल घडत आहेत. महायुतीच्या वचननाम्यात विधायक घोषणा करण्यात आल्या आहेत, असंही ते म्हणाले. निलंगा मतदारसंघातील जनतेनं भरभरून आशीर्वाद दिल्यानं विकासासाठी निधीची कमतरता पडू दिली नाही. भविष्यातही मतदारसंघासाठी पैसा कमी पडणार नाही. ही निवडणूक एका उमेदवारासाठी किंवा पक्षासाठी नाही, तर मतदारसंघासह राज्यासाठीही महत्त्वाची आहे. भविष्यातील प्रगतीसाठी ती महत्त्वाची आहे. मतदारसंघाला रसातळाला घेऊन जाणाऱ्या अपप्रवृत्तीपासून सावध रहा, असं आवाहनही त्यांनी केले. आमदार निलंगेकर यांनी सांगितलंय की तुमचे मत महिला सन्मान, शेतकरी हित, युवक कल्याण, वृद्धांना आधार, आरोग्य सुविधा, शिक्षण यासाठी महत्त्वाचं आहे. सरकारनं वृद्धांना मिळणारा लाभ 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, पिकांना वाढीव हमीभाव असं निर्णय सरकार घेत आहे. त्यासाठी आपल्या आशीर्वादाची गरज आहे. येणाऱ्या 20 तारखेस कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला आणि महायुतीला विजयी करा, असं आवाहनही आमदार निलंगेकर यांनी केलंय. या बैठकांना भाजपा तालुका अध्यक्ष काशीनाथ गरिबे, जिल्हा बँकेचे संचालक भगवानराव पाटील तळेगावकर, माजी सभापती गोविंद चिलकुरे, देवणी बाजार समितीचे सभापती सदाशिव पाटील, माजी सभापती शंकरराव पाटील तळेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष अटल धनुरे, प्रशांत पाटील दवन हिप्परगेकर, माजी सभापती सत्यवान कांबळे, बालाजीराव बिराजदार, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील, सरपंच राज गुणाले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील, निलंगा युवासेना तालुका प्रमुख प्रभात पाटील, सरपंच दिलीप भंडे, कल्याण हुपळे, श्यामसुंदर भंडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.